Chhaava picture कोणावर आहे?
ते शिवाजी महाराजांवर ना.
वाचनच नाही आजकालच्या पिढीला.
शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे अभ्यासालाच नव्हते?
नाही, आम्हाला नव्हते.
आत्ताच्या पिढीला ती कळले पाहिजे की संभाजी महाराजांबद्दल सुद्धा कळलं पाहिजे.
मैं तो मुस्लिम कॉलेज में हूँ, तो हम लोग को नहीं.
गैर मराठी लोक आहेत त्यांना पण आता संभाजी महाराजाबद्दल समजेल.
Chhaava पिक्चर बघितला?
आमची एक्झाम चालू आहे.
अच्छा, एक्झाम सुरू आहे.
मी शाळेत आहे ना, खरं सांगितलं तर शिकवलंच गेलं नाही. एका लाईनमध्ये शिवा संभाजी महाराजांचं सांगितलेलं आहे.
आताच्या मुलांना हे सगळं बघून पाहिजे, सगळं इझी हवं.
इतना डिटेल में कभी नहीं बताया गया कि संभाजी महाराज का लाइफ स्टोरी क्या था.
तो लास्ट जो सीन आहे ना, फॉर्टी मिनिट्स, असं कोणी नाही जे रडणार नाही त्या सीनला.
आणि एकदम मनाला आणि एकदम काळजाला लागलं की आपले आपल्या राजांनी एवढं आपल्यासाठी एवढं केलं, आपण आज आपण या Maharashtra त आहे.
नेहमी की त्यांनी शेवटपर्यंत धर्म सोडला नाही आणि धर्मासाठी ते लढले.
प्रतापचंद्र लेखव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनु शिवशेषा मुद्राभद्राय राजते.
तुम्ही सध्या दृश्यांमध्ये पाहताय ही आहे छावाची हवा. मुंबईतच नाही तर Maharashtra भरात सध्या Chhaava चित्रपटानं धुरळा उडवून दिलेला आहे. अर्थातच प्रेक्षकांचं अलोट प्रेम, अलोट गर्दी हा चित्रपट बघण्यासाठी आपण बघतोच आहोत. मात्र त्या पलीकडे जाऊन छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास या चित्रपटाच्या निमित्तानं पुन्हा एकदा कसा नजरेखालून घालता येतोय किंवा हा इतिहास कधीच माहीत नसणाऱ्यांना नव्याने छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कसा कळतोय हेच तपासण्याचा हा प्रयत्न. बघूयात मुंबईत छावाची हवा सध्या कशी आहे. मला सांगा, छावाला आले का तुम्ही? पिक्चर बघायला आले?
हो हो हो.
सहपरिवार आलात का?
हो, अगदी बरोबर.
कोण कोणाला घेऊन आलात?
मी, माझी मिसेस, माझ्या दोन मुली.
अच्छा, तू पण चित्रपट बघायला आली?
हां.
कोणावर चित्रपट?
संभाजीराजे.
कोण होते संभाजीराजे? आता पिक्चर बघितल्यावर कळेल.
हां.
अच्छा, महाराज आहेत, संभाजी महाराजांचा इतिहास आहे अभ्यासाला, अभ्यासात आहेत ते?
हो.
काय शिकवलं जात आहे?
की त्यांनी कशी लढाई केली, कसं त्यांनी स्वराज्याला जिंकवलं.
अच्छा, आणि तुला होते संभाजी महाराज अभ्यासात?
हो.
काय होतं त्यांच्याविषयी?
काय नाही, ते कसे लीड करत होते सगळं स्वराज वगैरे.
प्रतापचंद्र लेखव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनु शिवशेषा मुद्राभद्राय राजते.
तुम्ही बघितलं का Chhaava? बघितला का?
अजूनपर्यंत नाही बघितला.
आणि कोणावर आहे माहिती आहे ना?
शिवाजी महाराज.
Chhaava पिक्चर कोणावर आहे?
ते शिवाजी महाराजांवर ना.
अच्छा.
अजून बघितलं ना, मला एवढं माहित नाही म्हणून.
कितवीला आहेस तू?
इलेव्हन.
अच्छा, इतिहासाचा विषय होता?
नाही, मी ॲक्च्युली हे आम्हाला असं नव्हतं, आम्हाला मी सी बी एस ई बोर्डमध्ये होती ना, सो आम्हाला हे म्हणजे हे नव्हतं आमचं, ते फॉरेन वगैरे असतं ना, ते आधीचं ते सगळं होतं.
हम्म.
मतलब ते सगळे असे पुराण्या जमान्यांचे, मतलब ब्रिटिश वगैरे ते सगळ्यांचे चॅप्टर होते, युरोपियन असे सगळे होते.
हम्म.
शिवाजी महाराजांचं मला असं वाटतं, कारण की मी बघितलं नाही, मी मूवीज नाही बघत जास्त.
मेरे को इतना पता है छत्रपति शिवाजी महाराज, ये छा, Chhaava movie इस पे, ये मुगलों पे और ये मराठों पे बना है.
अरे वो तो अपने को ही पता है.
मैं तो मुस्लिम कॉलेज में हूँ, तो हम लोग को नहीं रहते.
अच्छा, तो शिव जयंती मालूम है कब है? नहीं, शिवाजी महाराज कौन है ये थोड़ा गड़बड़ है अभी भी.
वगैरह हिस्ट्री में ना हम लोग को ऐसे मतलब यूरोप वगैरह सब यूरोपियन वगैरह का लोग का था, बाकी हम लोग को ये नहीं था.
हम्म.
नाही, इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे पुन्हा शाळेमध्ये, शाळेच्या थ्रू करायला पाहिजे.
हम्म. शाळेत इतिहास शिकवला जातो पुरेसा असं वाटतंय?
नाही, तेवढ्या प्रमाणात नाही शिकवला जात अ, जेवढ्या प्रमाणात अ, आत्ताच्या मुलांना शिकवलं जायला पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे इव्हन आम्ही पण होतो तर अ, इतिहासाच्या पुस्तकात शिवाजी महाराजांबद्दल फक्त होतं, माहिती सांगितलेली होती आणि त्यात पण अ, पुरेशी माहिती नव्हती शिवाजी महाराजांबद्दल.
हम्म. हम्म.
सो आत्ताच्या पिढीला ते कळले पाहिजे की संभाजी महाराजांबद्दल सुद्धा कळलं पाहिजे. तसंच अ, येसुबाई आहेत, तर त्यांच्याविषयीसुद्धा आत्ताच्या विद्यार्थिनींना असू देत किंवा विद्यार्थ्यांना असू देत की त्यांनीसुद्धा कसं राज्य चालवलं त्यानंतर अ, राजारामराजेंना त्यांनी अ, अ, हे केलं, पुढे केलं त्यांच्या स्वतःच्या मुलाला न हे करता.
हम्म. हम्म. ताराबाई. हम्म.
तर अ, त्या सगळ्याबद्दल आत्ताच्या मुलांना नक्कीच माहिती असली पाहिजे.
काय Chhaava बघितला नाही?
छावाचं मी टायटल सगळं बघितलं, पण पूर्ण पिक्चर नाही बघितलं.
कसा वाटला Chhaava?
छान आहे, ऐतिहासिक आहे आपल्या, म्हणजे आपल्या पूर्वजांचा शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल.
हम्म.
कालच बघितलं, काल रात्री.
पण अ, सध्या आम्ही अनेकांना प्रतिक्रिया विचारतोय, बऱ्याच माणसांना इतिहासच माहिती नाहीये. संभाजी महाराजांनी नेमकं काय केलं हे माहिती नाही. शाळेत शिकवला जातो का इतिहास? तुला होता का?
हो, तेव्हा नाही नव्हता, तेव्हा तर नव्हता. तेव्हा जास्त करून औरंगजेबचाच इतिहासामध्ये जास्त होतं.
हम्म.
संभा शिवाजी महाराजांचं थोडं होतं, संभाजी महाराजांचं एवढं काय माहिती नव्हतं. आता सोशल मीडियाच्या ह्याच्यामुळे सोश संभाजी महाराजांचं माहिती झालं आहे.
बघितला का Chhaava? बघितला का?
हो, Chhaava बघितला, अतिशय छान मूवी होता. फक्त मला एक गोष्ट त्याच्यामध्ये चुकीची वाटली की ए आर रहमानला म्युझिक वगैरे दिली, ते म्युझिकमध्ये तर बिलकुल मज्जा नाही आली मूवीमध्ये.
हम्म.
बाकी मूवी तर चांगली होती. रा शेवटी रडायला पण खूप आलं त्यांचं ते स्वराज्यासाठी प्रेम वगैरे बघून, रक्षक वगैरे बघून.
हम्म. हम्म. तू आता काय शिकतोयस?
बी ए करतो आता.
अच्छा, तुला इतिहासाचा विषय होता शाळेमध्ये असताना, हा सगळा इतिहास शिकवला गेला तुला?
हो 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 हो. नाही नाही, संभाजी महाराजांचा कधीच नव्हता, शिवाजी महाराजांचा होता.
हम्म.
पण संभाजी महाराजांचा आत्ता आत्ता मूवीमध्ये यायला लागले, चांगली गोष्ट आहे ते दाखवतात ते.
हम्म.
मूवी पण खूप मस्त होती, बघितली नक्कीच फर्स्ट डे.
काही तरुण मंडळींना विचारतोय की त्यांना इतिहासात संभाजी महाराजांचा इतिहास होता का अभ्यासाला? अनेकांनी
नाही, आता नव्हताच. आता कसं आहे, आता जे स्कूलचं जे आहे शिकवणी वगैरे, जे शाळेचं जे ले हे लेक्चर वगैरे, त्यामध्ये छ छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल पण होतं. पहिलं आमच्या वेळेला होतं, पण आताच्या मुलांना नाहीच आहे. ते पूर्ण गायब करण्यात आले ते पोर्शनमधूनच. संभाजी महाराज असू दे, झाशीची राणी असू दे किंवा शिवाजी महाराज असू दे, कुठल्याही महाराजांचं आता नाहीच आहे. तुकाराम संत तुक संतांची पण गोष्ट नाही आहेत. आता फक्त काय आहे, डिजिटली जे अभ्यासाबद्दल आहे ते फक्त वायफाय व्यवहार. इतिहासबद्दल कोणालाच काय मुलांना माहिती नाही आजकालच्या.
तुमची मुलं आहेत शाळेत?
माझी मुलगी आहे, पाचवीला आहे, पण तिला मी जे सांगतो तेवढंच माहिती आहे.
तुमच्या मुलीच्या पुस्तकांमध्ये तुम्ही बघितलं?
नाही आहे, नाही आता तिला, ती आता पाचवीला आहे, पण तिला सब्जेक्टच नाही हिस्ट्री. जे इंग्रजांविरुद्ध लढले त्यांचं ते मनस्थिती कशी होती. आजकालचे कसे आहेत की डिजिटल युगामध्ये आहे ना, यूट्यूब, ऑनलाईन, इंस्टाग्राम, फेसबुक ह्याच्यामध्ये आहे ना, तो विचार करण्याची ताकदच नाही. नुसतं इन्स्टंट सगळं मिळतं, आयतं मिळतं. आता ए आय आलं, त्यामध्ये स्टडी करायची गरज नाही. तुम्ही टाईप केलं की सगळी हिस्ट्री तुम्हाला मिळणार. किंवा कुठलाही प्रोजेक्ट, आपल्याला प्रोजेक्ट करायचा होता, दहा पुस्तकं वाचायची तेव्हा एक प्रोजेक्ट व्हायचा. आता ते एका मिनटात सगळं लॅपटॉपवर मिळतं.
तारे Chhaava बघितला का?
हा.
Chhaava पिक्चर बघितला?
तो आमची एक्झाम चालू आहे थोडं.
अच्छा, एक्झाम सुरू आहे, तुम्ही परीक्षाच देताय मोबाईलवरती?
हो. आणि या दोघे परीक्षा देतात आणि मी एक्सेलचं करतोय.
तू पण परीक्षा देतोय? तर यांनी जसं सांगितलं,
माझ्या मुलावरून मी सांगते, आत्तापर्यंत त्याने एवढा जास्त इंटरेस्ट घेतला होता. जसं ते पिक्चर बघून आला तसं त्याने पुस्तक वाचायला नाही, आता मी सुट्टीत वाचणार आहे, मला आता डिटेल माहिती पाहिजे, <chuckles> असं ते झालेलं आहे आता.
अच्छा, चित्रपट आलाय इतिहासाबद्दलचा, तर मुलांची उत्सुकता वाढते त्याच्याने.
वाढतीये, वाढतीये.
सांगत आलो, पण आपल्याला पण इतका डिटेल अभ्यास आपण केलेला नसतो, जे आता जसं दाखवत आहे.
बघितला Chhaava?
नाही, अजून बघितला नाही.
काय प्लॅन?
हो, बघणार आहे, आजच बघणार आहे आम्ही.
आजच बघणार आहे?
हो.
तू पण बघणार आहेस का?
नाही, अ, ही नाही बघणार, ही बघेन, पण मी माझ्या मित्रांसोबत बघणार.
अच्छा, बरं. मी नाही म्हणत तू तिच्या बरोबर बघ. बरं, मला सांग की अ, कशावर, कुठल्या स्टोरीवर आधारित आहे Chhaava?
संभाजी संभाजी महाराजांवर आधारित आहे.
अनेकांना इतिहास होता अभ्यासाला हा?
हा इतिहास होता अभ्यास.
काय काय होता इतिहास?
त्यांचं पूर्ण अशी म्हणजे आपल्याला हे माहिती आहे की शिवाजी महाराजांनी किती पराक्रम वगैरे केले, पण संभाजी महाराजांनी जी ज्या गोष्टी केल्या त्याबद्दल आपल्याला भरपूर कमी माहिती आहे इतिहासामध्ये पण बाबतीने.
हम्म, हम्म.
मग ती गोष्ट त्या पिक्चरमध्ये आपल्याला जास्त कळेल की त्या लोकांनी नेमकं काय काय केलं ते.
हम्म, हम्म.
हां, ती गोष्ट.
अभ्यासक्रमात आणले पाहिजेत संभाजी महाराज?
हो, आणले पाहिजेत.
तुला होतंय अभ्यासक्रमात माहिती होतं यापूर्वी संभाजी महाराजांचं कर्तृत्व?
एवढं माहीत नव्हतं, शिवाजी महाराजांबद्दल भरपूर माहिती होतं, पण या पिक्चरमुळे आणखीन आपल्याला कळेल की काय काय आहे.
Chhaava की हवा है क्या पूछ रहे हम?
Chhaava के बारे में क्या, Chhaava तो बहुत अच्छी लगी, मैं देखा उसको, मेरा दिल भर आया, बहुत अच्छी पिक्चर थी।
हम्म
एक्चुअल उसमें बताया गया है हिस्ट्री, जो पुरानी हिस्ट्री रही है, जैसे कि आजकल हम लोग देखते भी है, काफ़ी बुक है या फिर काफ़ी जो भी बुक में पढ़ाया गया है, पहले हम लोग ने जब भी हम जब मेरे टाइम पे मैं पढ़ा था तो इतना डिटेल में कभी नहीं बताया गया कि संभाजी महाराज का लाइफ स्टोरी क्या था।
हम्म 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 हम्म
तो आज जब हम लोग ने देखा तो हम लोग ने जाना कि इतना अच्छा स्टोरी था उनका, तो वो देख के बहुत दिल भर आया। बहुत अच्छी पिक्चर थी।
कौन सा सीन था जो बहुत छू लिया इस सीन ने दिल को?
एक्चुअली एक एक सीन था जो मैंने लास्ट वाला देखा, जो उनको बांधा गया था, तो उसमें एक चीज़ मैंने नोटिस किया, if जब वो उनका लास्ट फाइट था जिसमें उनको पता था कि यहाँ तो डू और डाई वाला सिचुएशन ही है, बट if वो जगह अगर शिवाजी महाराज होते तो वो नहीं रुकते।
ते Chhaava. बरं, मला सांगा की अ, शाळेमध्ये असताना हा अभ्यासाला होता संभाजी महाराजांचा इतिहास?
नाही, शिवाजी महाराजांचा होता पण संभाजी महाराजांचा इतिहास नव्हता.
मग आता कळला चित्रपट बघून?
हो, चित्रपटाच्याद्वारे त्यांच्याबद्दल खूप जाणून घेण्यासाठी, जे त्यांच्याबद्दल खूप जास्त माहिती मिळाली.
पण मला सांगा की अ, शाळेत अ, व- जो इतिहास शिकवला गेला होता त्याच्यात आणि चित्रपटांमध्ये जे दाखवलं जातं काही फरक आहे की समान आहे?
ॲक्चुअली शाळेत आहे ना, खरं सांगायचं तर शिकवलंच गेलं नाही. एका लाईनमध्ये शिवा संभाजी महाराजांचं सांगितलेलं आहे. पण the thing is की जी सीरियल लागायची झी मराठीवरती अमोल कोल्हे सरांची, त्या सीरियलमुळे पण जास्त कळलं आणि आता मूव्ही आलाय तर खूपच जास्त महाराजांबद्दल खूप जास्त प्रमाणात चांगल्या गोष्टी सगळ्यांना कळतात की महाराज खरं तर कसे होते. कारण का आधी असे खूप सारे पिक्चर, असे चित्रपट होऊन गेले की ज्याच्यामध्ये महाराजांचं खूप चुकीच्या पद्धतीने महाराजांना सांगितलं गेलं किंवा दाखवलं गेलं. पण महाराज खरे कसे होते हे आपल्याला छावामधनं कळलं.
पण मग शिक्षण विभागाला काय सांगशील?
खरंच त्यांना गरज आहे सिलेबसमध्ये महाराजांबद्दल ॲड करायची गोष्टी. कारण का आपले राजे आपल्यासाठी काय करून गेले हेच इकडच्या मुलांना माहिती नाही आहे. कित्येक मुलं की ज्यांना महाराजांबद्दल काय माहितीच नाही आहे. हां, Chhatrapati Sambhaji Maharaj हे छत्रपती शिवाजी महाराजांचे अ, पुत्र होते एवढंच माहिती आहे, बाकी काहीच माहिती नाही आहे.
बरं का, आम्ही सगळ्यांना विचारतोय की Chhaava पिक्चरमध्ये जो इतिहास दाखवला आहे तो अभ्यासाला होता का, माहिती होती का, कशावर आहे Chhaava?
अ, मी बघितलंच नाही ना अजून, पण संभाजी महाराजांवरती आहे ना.
बरं, संभाजी महाराज होते अभ्यासाला?
हो, ते लहानपणी होते ना.
कोणाचा पिक्चर बघायला आली आहे?
अ, Chhaava पिक्चर बघायला आले.
कोणावर येतो?
अ, Rashmika Mandanna.
Rashmika Mandanna आहे त्याच्यात?
हां.
अच्छा, पण अ, कोणत्या पात्राचा काय आहे छावामध्ये माहिती आहे? ट्रेलर बघितला?
ट्रेलर बघितलाय पण मला आठवत नाही. म्हणजे संभाजी महाराज आहेत ते.
संभाजी महाराज आहेत, त्यांच्यावरती चित्रपट.
हां.
अच्छा, कुठल्या इयत्तेत आहे आता तू?
हां, मी सेवन्थमध्ये.
कुठल्या वर्गात आहे? सेवन्थ मध्ये आहे.
हां.
इतिहास आहे, हिस्ट्री आहे? हिस्ट्रीमध्ये शिकवलंय शिवाजी महाराजांविषयी?
हो.
काय काय शिकवलंय?
संभाजी महाराज कसे लढले, अ, असं काय काय आहे.
काय काय आहे?
हां.
पिक्चर बघायला आलास?
हां.
कोणाचा आहे?
Chhaava.
कोणाचा आहे पण?
संभाजी महाराज.
संभाजी महाराजांचा आहे. बरं, मुलांना आता व- तितका इतिहास शिकवला जातो असं वाटतंय? त्यांची इतिहासाची पुस्तकं बघितली?
पहिले एवढं एवढं शिकत नाहीत आता, पहिल्यासारखं एवढं शिकवत नाहीत आता.
हा.
आता प्रॅक्टिकल झालं आहे सर्व, पहिल्यासारखं नाही. मोबाईलमध्ये सर्व आलं आहे आता, त्यामुळं मो म इतिहासाकडे लक्ष नाही कोणाचं आता.
त्यामुळे पिक्चर बघायला घेऊन येत आहे.
पिक्चर नाही, पिक्चर त्याच्यामुळं त्यांना आवड आहे पिक्चरची, म्हणजे ऐतिहासिक ऐतिहासिक काही गड किल्ले वगैरे बघणे वगैरे सर्व आवड आहे.
अच्छा, आवड आहे त्यांना. बाबा काय बघायचं, Chhaava बघायला आला का?
हो.
ट्रेलर बघितला का?
हां.
कोणावर Chhaava माहितीये का?
माहिती आहे.
कोणावर आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलगावर.
अच्छा, इतिहासाचा अभ्यास करतो का रोज?
हो.
काय भाई, छावाचं तिकीट महाग आहे का?
छावाच तिकीट नाही महाग, बिलकुल महाग नाही. रांजाच्यासाठी आम्ही हजार जरी गेले तरी आम्हाला काय वाटणार नाही.
राजांचा पिक्चर बघण्यासाठी हजार रुपये खर्च झाले तरी
ही सगळी हॉटेलमधली पोरं आहेत काम करणारे, हॉटेलमधलीच काम करणारी पोरं आहेत.
आम्ही हॉटेलमध्ये, जैन हॉटेल, जैन हॉटेलमध्ये आम्ही कामाला आहे. त्याच्यावरती आम्ही आलो आहोत. हे खास पिक्चर बघायसाठी आलो आहोत आम्ही.
हम्म.
हो, पिक्चर बघायसाठी. साव
खास बघा ना, बघा शंभर टक्के काय अडचण नाही.
किती महागडं असू ते तिकीट बघणार.
thank you, good night.
Good night.
बरं, ते सांगतायत की Chhaava चित्रपट टॅक्स फ्री झाला पाहिजे, झाला पाहिजे का?
हो, झाला पाहिजे होता, झाला पाहिजे होता, मराठी माणसासाठी झाला पाहिजे होता. हा गावावरून आला, गावावरून पिक्चर बघायला.
गावावरून आले पिक्चर बघायला?
कोल्हापूरवर.
कोल्हापूरवरून आले. Chhaava देखा? देखना बाकी है?
नहीं, देखना बाकी है.
देखना बाकी है. आपकी हेअरस्टाईल भी लगता है.
ड्राइव इन करना चाहिए.
बघितला का पिक्चर?
हा, बघितलं ना.
कसं वाटलं पिक्चर?
हा, एकदम मस्त आहे. एकदम अंगारे शहारे वगैरे येत होते लोकांना. खूप भारी वाटलं. जुना इतिहास जागा झाला.
काय
छा कादंबरी वाचलेली Chhaava, पण रिअलमध्ये बघितल्यानंतर जे राजाचे हाल झाले, खरंच खूप थ्रिल म्हणजे अनुभवायला मिळालं चांगलं.
कुठला असा सीन होता जो हृदयस्पर्शी, जो कायम स्मरणात राहील?
संभाजी महाराजांना अटक झाली ते.
कुठला सीन होता की जो कधीच नाही विसरणार?
असा इतिहास वाचला होता कधी, पाहिला होता, ऐकला होता?
नाही.
कधीच नाही वाचला. काय काय मिळालं आज हा चित्रपट बघून, काय नव्याने शिकायला मिळालं?
अ, असं बघायला गेलं तर इतिहास म्हणजे ऐकला होता, पण फक्त तो स- लोकांनी सांगून गेलं, पण नक्की धर धर्म काय असतं, महाराजांची शिकवण काय होती, स्वराज्य काय होतं, हे फक्त आपण हे कार्य म्हणजे जे काय असेल त्याच्यामध्येच आपण ऐकतो, पण रिअली काय आहे हे आज समजलं स्वतःहून आणि एकदम मनाला आणि एकदम काळजाला लागलं की आपले आपल्या राज्याने एवढं आपल्यासाठी एवढं केलं. आपण आज आपण या Maharashtra त आहे आणि Maharashtra त खूप म्हणजे आपलं मौल्यवान भाग आहे की आपण या Maharashtra त मातीमध्ये जन्म घेतला आणि आपल्या हे असे दोन राजे इकडनं आले, खूप मनाला भारी वाटतं. बाकी काय.
कुठला सीन होता जो कधीच विसरणार नाहीस आयुष्यभर?
जो लास्टचा क्षण आहे तो जो महाराजांच्या म्हणजे डोळ्यात अ, सही अ, सही घातली ते एक, त्यानंतर मीठ लावलं, असं इतिहास आता बोलू शकत नाही.
शाळेत हा इतिहास शिकवला गेला होता? संभाजी महाराज अभ्यासाला होते?
शिकवलं, छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलेलं, संभाजी महाराजांवरनं एवढं नव्हतं सांगितलेलं. तर माझी आवर्जून गोष्ट आहे की प्रत्येक शाळेमध्ये पुस्तकामध्ये ही गोष्ट सांगावी की आपल्या संभाजी महाराजांनी काय केलं आहे, या किती लढाई जिंकल्या आहेत, काय काय, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आहे जसं छत्रपती संभाजी महाराजांचं पण एक आलं पाहिजे शाळेमध्ये.
बाई, कसं वाटलं चित्रपट बघून? सगळेजण खूप भावूक चेहऱ्याने बाजूला.
छान होता चित्रपट आणि आपल्या राजाबद्दल लोकांच्या मनात जी भावना आहे ती आता दिसून येते लोकांमध्ये की त्यांचं कर्तृत्व आपण तोंडाने किंवा बोलून सांगता येणार नाही, त्याच्याही पलीकडे होते आपले राजे. बस एवढंच बोल.
कुठला सीन होता की जो आता आयुष्यभर लक्षात राहील, की जो कधीच विसरणार नाही तुम्ही कदाचित या चित्रपटातला?
सर्वात जास्त छत्रपती महाराजांचे, आपलं संभाजी महाराजांच्या जीवनामधला तो जो त्यांच्या शेवटच्या क्षणात आहे तो सर्वांना मोटिवेट करतो नेहमी, की त्यांनी शेवटपर्यंत धर्म सोडला नाही आणि धर्मासाठी ते लढले, म्हणून धर्मराज संभाजी महाराज त्यांना म्हटलं जातं.
इतिहासाच्या अभ्यासात होते कधी संभाजी महाराज? कधी त्याच्यावरती प्रश्न आलेत पेपरमध्ये, सोडवलेत कधी असे प्रश्न?
आम्हाला शिवाजी महाराजच शिकवले गेले. संभाजी महाराजांबद्दल थोडं कमी शिकवलं गेलं किंवा कमी सांगितलं गेलं. जे काही लहानपणापासून इतिहास वाचला गेला किंवा आम्ही वाचला किंवा आम्हाला सांगितलं गेला, तो शिवाजी महाराजांबद्दलच सांगितलं गेलं. आता या मूवीच्या माध्यमातून आम्हाला जरा संभाजी महाराज जास्त कळाले.
इतिहास म्हणजे फक्त भूतकाळातल्या कथा नाही, तर आपल्या अस्मितेची, अस्तित्वाची पाळंमुळं शोधण्याचा प्रयत्न म्हणजे इतिहास. सध्या थिएटरमधला हा अंधार आपल्या त्याच दैदिप्यमान इतिहासाच्या प्रकाशाकडे घेऊन जाणारा ठरावा. कॅमेरामन सिद्धेशसह मनश्री पाठक, झी चोवीस तास, मुंबई.